नमस्कार, मी राजेश मंचरे, निवेदक, गायक, अभिनेता आणि नकलाकार. राहुरी निवेदकांची जी काही संघटना मी स्थापन केली त्याचा मी सल्लागार आहे आणि गेली 35 वर्षापासून कलाक्षेत्रामध्ये मी काम करतोय आणि ही सगळी मंडळी निवेदकाचं काम करतायत राहुरी तालुक्यामध्ये. आज आमचा सन्मान या ठिकाणी सुप्रसिद्ध पॅराग्लायडर प्लेअर आणि ज्यांना भारत आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू आदरणीय आप्पासाहेब ढूस आणि सामाजिक कार्यकर्ते आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे प्रहार संघटनेचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब ढूस आणि सोशल मीडिया स्टार वैभवदादा ढूस यांच्या घरी आज बारशाच्या निमित्तानं त्यांना प्रमोशन मिळालेलं, आजोबा झालेल्या, त्याबद्दल आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं त्यांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि हा जो सन्मान, मान सन्मान आमच्या सर्व कलावंतांचा केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी एवढंच म्हणेन की दिल की हस्ती बिखर गई होती, रूह के जख्म यूं ही बह गए होते, ये जिंदगी तो आपके प्यार की बदौलत है, वरना हम कलाकार तो कब के मर गए होते. येणाऱ्या नवीन बाळाला आमच्या सर्वांच्या वतीनं उदंड आयु, आरोग्य लाभावं आणि ढूस परिवाराचं त्यानं नाव उज्ज्वल करावं, हेच एक भावना या ठिकाणी व्यक्त करतो. कारण दोघंही सोशल मीडियामध्ये सतत ऍक्टिव्ह आहात अन्यायाच्या विरुद्ध आणि वैभवदादाचे खूप मोठं वलय सोशल मीडियामध्ये आहे आणि आज त्यांच्या घरी सन्मान होत असताना मनस्वी आनंद होते. सद्गुरू साईनाथांच्या चरणी त्यांनाही उदंड आयु आरोग्य मिळावं हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शिर्डी के राजा की जय. महिपती महाराज की जय.